ओबीसी नेतृत्व लक्ष्मण हाके आणि मंगेश ससाने तसेच नवनाथ वाघमारे यांचा ओबीसी बहुजन पार्टीचे अध्यक्ष प्रकाश अण्णा शेंडगे, दीपक बोऱ्हाडे आणि इतर मंडळींचा रविवारी सांगली जिल्हा दौरा आयोजित करण्यात आला आहे. 14 जुलै रविवार हा सांगलीचा दौरा ठरलेला आहे. ज्या पद्धतीनं मनोज जरांगे हे मराठवाड्याचा दौरा करतायत तशाच पद्धतीचा हा रॅली मार्ग तयार करण्यात आलेला आहे. लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे तसेच मंगेश ससाने यांचा. तर कसा आहे रॅलीचा मार्ग आणि कशा पद्धतीची रॅली निघणार आहे 14 तारखेला म्हणजेच उद्या, ते बघूयात. रॅली मार्गाचं गावात स्वागत आणि नियोजन. त्यानंतर सकाळी 8 वाजता मिरज गांधी चौक या ठिकाणाहून प्रस्थान, 8:30 वाजता बेडग, 9 वाजता आरग, 9:30 वाजता लिंगणूर, 10 वाजता सलगरे, 10:30 वाजता करोली टी मार्गे, 11 वाजता कवठे महंकाळ, दुपारी 11:30 वाजता अलकुड, 12 वाजता मोघमवाडी बसप्पावाडी मार्गे अंकेले, 12:30 वाजता बाज, 1:30 वाजता जत, 3 वाजता ढालगाव, 3:30 वाजता बिरोबाचं दर्शन, 4 वाजता केरेवाडी येथे शिवाजी बापू शेंडगे यांच्या समाधीस पुष्पहार अर्पण करून अभिवादन केरेवाडी येथे, 4:30 वाजता नागज, सायंकाळी 5 वाजता करगणी, 5:30 वाजता आटपाडी, 7:30 वाजता विटा आणि 8:30 वाजता तासगाव असा उद्याचा दौरा. रॅली ही मंगेश ससाने, नवनाथ वाघमारे आणि लक्ष्मण हाके यांची निघणार आहे.